चला तर मंडळी, आज बनवूया खमंग खुसखुशीत समोसे. 1 कप मैद्यामध्ये 2 चमचे बारीक रवा, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा मीठ घालून मिक्स करून घ्यायचंय. 1 चमचा तेल घालून मिक्स करायचंय. अशा प्रकारे बाइंडिंग आलं पाहिजे. थोडंसं पाणी घालून घट्ट पीठ मळायचंय. तेलाने ग्रीस करून मुरण्यासाठी ठेवून देऊया. गरम तेलात 1 चमचा कुटलेले धणे, जिरा पावडर, लाल तिखट, पाव चमचा हळद टाकून मिक्स करून घ्यायचंय. 4 उकडलेले बटाटे, अर्धी वाटी उकडलेला मटार, अर्धी वाटी उकडलेले शेंगदाणे घालून मिक्स करून घ्यायचंय. चवीनुसार मीठ टाकून एकजीव करून घेऊया. स्टफिंग तयार आहे. मळलेल्या पिठातून छोटा गोळा घेऊन पातळ पुरी लाटून घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करायची. कडेला पाण्याचा हात लावून त्रिकोणी आकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे समोस्यामध्ये स्टफिंग भरून घेऊया. कडेला पाणी लावून सगळ्या बाजूनी व्यवस्थित सील करून घ्यायचंय. समोसा फ्रायसाठी तयार आहे. मध्यम गरम तेलात समोसे सोडून घ्यायचेत आणि लो टू मीडियम फ्लेमवर सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करायचे. समोसे तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.